नमस्कार मैत्रिणींनो, रंजना किचनमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. मी आज रेसिपी आणलेली नाही, मी आज उन्हाळ्याची चाहूल लागले म्हणून असा छान माठ घेतलेला आहे आणि माठ हा आहे दोन वर्ष जुना. त्याला आता कसं स्वच्छ करायचं आणि पाणी कसं थंड करून घ्यायचं हे आपण पाहणार आहोत. माठ आपण नवीन न घेता जुन्याच माठाला कसं छान स्वच्छ करून पाणी त्याच्यातलं प्यायला घेणार आहोत असा व्हिडिओ मी दाखवणार आहे. माठ आता मी ठेवलेला होता, त्याच्यावरती पहा धूळ वगैरे सगळी बसलेली आहे. आता आपल्याला तो स्वच्छ करून घ्यायचा आहे. तुम्ही फ्रीजमधलं पाणी पिण्याकरता थंड वाटतं आपल्याला, पण फ्रीजच्या पाण्याकरता माठातलं पाणी आपल्या शरीरासाठी खूप फायदेशीर असतं. माठावरती आता धूळ बसलेली आहे, ती छान मी स्वच्छ करून घेणार आहे. हा माठ मी बरेच दिवसांनी काढलेला आहे. थंडी चालू झाली होती तेव्हापासनं मी माठ ठेवून दिलेला आणि आता उन्हाळा चालू झाला आहे म्हणून माठातलं पाणी प्यायचं याकरिता माठ स्वच्छ करायला घेतलेला आहे. आता आपण स्वच्छ कसा करायचा आहे ते पाहू. पाण्याने आधी धुवून घेतलेला आहे, धूळ सगळी त्याच्यावरची काढून घेतलेली आहे. एक लिंबू घेतलेला आहे पहा, ते कापून घेतलेलं आहे आणि आपल्याला सर्व बाजूने लिंबू लावून घ्यायचं आहे. आणि मीठही दोन चमचे घेतलेले आहे, ते सुद्धा लिंबाच्या फोडीवरती लावून आपल्याला माठाला सगळ्या बाजूनी लावून घ्यायचं आहे. आपण माठाला लिंबू लावायचं कारण कारण आपल्याला स्वच्छ करून घ्यायचं आहे. आपण साबण लावून धुवू शकत नाही म्हणून लिंबू आणि मिठाने छान स्वच्छ करून घ्यायचं. लिंबामध्ये सी जीवनसत्व असतं आणि मिठामध्ये सुद्धा तसंच असल्यामुळे दोन्ही एकत्र केल्यानंतर आपण माठ छान स्वच्छ करून घेऊ. सगळीकडून लिंबू लावून घ्यायचं आहे आणि आपल्याला पाच मिनटं ठेवून द्यायचं आहे.
माठातलं पाणी कधीही आपल्या शरीरासाठी चांगलं असतं. बाहेरून लिंबू लावून झालेला आहे, आता आतूनही आपल्याला लिंबू आणि मीठ लावून घ्यायचं आहे. लिंबाचा रस आणि मीठ सगळ्या बाजूने आतमधून घालून घ्यायचं आहे आपल्याला आणि रसही पिळून घ्यायचा आहे लिंबाचा. माठ हे जुन्या काळापासून आलेला असा पाणी गार करण्यासाठी एक भांडं आहे. त्याच्यासोबत रांजणंसुद्धा असायची पहिल्यानी, पण आता फ्रीज निघालेत. फ्रीजचं पाणी आपल्या मनाला शांतता देत नाही, फक्त जिभेला आणि तोंडाला थंडावा देतं आणि मनाची तृप्तता होत नाही. पाणी पिल्यानंतर फक्त गार वाटतं, पण माठातलं पाणी पिल्यानंतर आपली तहानही भागते आणि मनालाही शांतता वाटते. आता मीठ आणि लिंबू असं मी माठामध्ये घालून घेतलेलं आहे आणि छान सगळ्या बाजूने मी लावून ठेवणार आहे. ते झालेलं आहे लावून, पहा आतून सगळं किशीने त्या लिंबू आणि मीठ. आणि आता पाच मिनटं आपण ठेवून देऊ. आपल्या मडक्याला किंवा माठाला छान असा लिंबाणी आणि मिठानी स्वच्छ धुतल्यानंतर ते माठ एकदम लाल जरद दिसतं पहा, जसं काय आपण नवीनच आणलं असं माठ दिसणार आहे. आता त्याच्या झाकणाला सुद्धा आपण लावून घ्यायचं आहे, ते सुद्धा छान स्वच्छ करून घ्यायचं आहे. ज्यांना फ्रीजचं पाणी सहन होत नाही अशा लोकांना माठातलं पाणी प्यायल्यानंतर सर्दीही होत नाही आणि मनाची शांतताही होते का गार पाणी किंवा थंड पाणी प्यायल्याने. आमच्या घरात कोणीही असं फ्रीजमधलं पाणी पित नाही, माठातलंच पाणी पितो आम्ही, कारण फ्रीजमध्ये बाटल्या ठेवतही आम्ही नाही. आमच्या फ्रीजमध्ये तुम्हाला बाटल्या अजिबात भेटणार नाही पाण्याच्या, गार पाण्याच्या, कारण गार पाणी पिल्यानंतर फक्त आपल्याला थंड वाटतं पण मनाची शांतता होत नाही पाणी पिल्यानंतर, आणि ते आपल्या शरीरालाही लाही चांगलं नसतं. गार पाणी पिल्यानंतर आपल्या शरीराला असा सूज आल, काय काय जणांना सूज आल्यासारखी होते, त्याच्यामुळे गार पाणी हे सगळ्यांना सूट होत नाही फ्रीजमधलं. आता माठ मी छान सगळीकडून आतून बाहेरून मस्त स्वच्छ करून घेतलेला आहे लिंबू आणि मिठाने. आता आपल्याला परत थोडं पाणी घालायचं आहे आणि परतही छान खळबळून धुवून घ्यायचं आहे. म्हणजे आपण मीठ लावलेलं आहे ते सगळं निघून जाईल आणि लिंबाचा रस ते सुद्धा छान असं सगळं निघून जाईल आणि आपले माठाची छिद्र मोकळी होतील आणि आपलं माठ थंड पाणी व्हायला तयार होईल. आपण कितीही दिवस असं माठ ठेवतो त्याच्यामुळे त्याची छिद्र बंद होतात आणि असं आपण स्वच्छ केल्यानंतर छान त्याची छिद्र मोकळी झाल्यानंतर आपल्याला थंड पाणी मिळतं. आपल्याला वाटतं आपल्या माठामध्ये, जुन्या माठामध्ये गार पाणी होणार नाही, पण आपण असे छिद्र मोकळी केल्यानंतर छान थंडगार पाणी होतं त्याच्यामध्ये. आणि आता आपण स्वच्छ करून तर घेतलेलंच आहे, पण आता आपल्याला थंड पाणी कसं करायचं आहे ते पाहायचं आहे. पहा आपला माठ किती स्वच्छ झालेलाच आहे आणि छान जसा काय नवीन आणल्यागत झालेला आहे. दोन तीन पाण्याने मी छान स्वच्छ धुवून घेतलेला आहे, खळबळून त्याच्यातलं पाणीही काढून टाकलेलं आहे. आता आपल्याला माठ भरून ठेवायचा आहे. तुमच्याकडे असा पाईप नसला तर बेसिंगमध्ये सुद्धा तुम्ही छान माठ धुवू शकता खळबळून पाण्याने नळाखाली. तुम्हाला दोन्ही प्रकार दाखवलेले आहे, तुम्हाला जो सोपा वाटेल तो तुम्ही करू शकता. आता आपल्याला त्याचं झाकणही असंच नळाखाली धुवून घेतलं आहे, पहा स्वच्छ केलंय ते सुद्धा, आणि माठ स्टँडवरती ठेवून घेतलेलं आहे पाण्याने भरून. आता आपल्याला छान ओला नॅपकिन किंवा कपडा घ्यायचा आहे आणि त्याला गुंडाळून ठेवायचा आहे, म्हणजे आपलं ते पाणी फ्रीजपेक्षाही गार होईल. आणि तेही नाही झालं तर खिडकीमध्ये तुम्ही माठ ठेवा, त्याच्याखाली छान असा मोठा बाऊल ठेवा पाणी भरून, त्याच्यामध्ये तर ठेवलं तर अगदी तुम्हाला फ्रीजच्या पाण्यापेक्षाही थंड पाणी मिळणार.
पहा, तुम्हाला असं सगळं करून कसं वाटला माझा व्हिडिओ माठाचा? आवडला असला तर रंजना किचनला लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका मैत्रिणींनो. छान व्हिडिओ झालेला आहे.